तर मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर तसेच वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नगर येथून. नगर येथे आज सत्तर हजार पाचशे तीस गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे उन्हाळी कांदे एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर तीन प्रतीचे कांदे चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. मित्रांनो, उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर क्विंटलला एक हजार रुपये आज मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर नगर येथे पाहावयास मिळाला आहे. तर लाल कांद्याची एकशे दोन गोण्यांची आवक आली होती. दोनशे रुपयापासून नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे विकले. मध्यम प्रतीच्या लाल कांद्याचा दर जर पाहिला तर सहाशे रुपये क्विंटलला मध्यम प्रतीच्या लाल कांद्याचा दर आज नगर येथे निघाला आहे. नगर येथे आज कांद्याच्या आवकेमध्ये वाढ झाली होती. बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर वांबोरी येथे आठ हजार सातशे सत्तावन्न गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीच्या तीन हजार तीनशे त्रेसष्ट गोण्या एक हजार पाच रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर दोन प्रतीच्या तीन हजार तीनशे त्र्याण्णव गोण्या सहाशे पाच रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या एक हजार सातशे सव्वीस गोण्या शंभर रुपयापासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त छप्पन कांदा गोण्यांना एक हजार सहाशे पाच ते एक हजार सातशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज वांबोरी येथे मिळाला आहे. मित्रांनो, एकूणच नगर जिल्ह्यातील कांद्याचे भाव आज जर पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.